पुण्यामध्ये एकेकाळी राज ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले वसंत मोरे यांनी आता वंचितमध्ये प्रवेश केला होता. मात्र आता त्यांनी वंचितला देखील सोडचिठ्ठी दिली आहे. कारण की मनसे सोडताना त्यांनी पक्षावर अनेक गंभीर आरोप केले. मात्र वंचितने वसंत मोरे यांना पुण्यातून लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देखील दिली होती. पण लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर वसंत मोरे आता दोन महिन्याच्या आतच वंचितला सोडचिठ्ठी देत आहेत. वसंत मोरे यांनी आपण नऊ जुलैला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं देखील जाहीर केलं आहे. वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचल्यानंतर ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली होती. अखेर वसंत मोरे यांनीच आपण प्रवेश करणार असल्याचं मात्र जाहीर केलं आहे. याआधी संजय राऊत यांनी लवकरच ते पक्षात प्रवेश करतील अशी देखील माहिती दिली होती.